विनंती करतो, समोर खुर्च्या आहेत, जे उभे राहिलेले आहेत त्यांना विनंती करतो खुर्च्या बसून घ्या. लाडके खासदार, पाणीदार खासदार रणजित दादा यांचं आगमन आपल्या रंगारी महादेव मंदिर, बारस्कर गल्ली येथे झालेलं आहे. सगळ्यांना विनंती करतो, दादांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचंय. पाणीदार खासदार रणजित दादा या ठिकाणी. या ठिकाणी आलेल्या सर्व शुक्रवार पेठ, बारस्कर गल्ली, मारवाड पेठ.
पाठवून सर, तिथं तुम्ही जा, सगळे पलीकडे बसा. चला, त्या कोपऱ्यात उजव्या बाजूला लागायचं, सगळ्यांनी पुढे जायचंय.
8, 7 आणि 12 या उमेदवारांच्या प्रचारासाठी माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर.
अजून राज्यातून निधी खेचून आणतात, त्या पद्धतीने मी रणजित दादाच्याकडून निधी खेचून आणून 7 नंबर वार्डामध्ये सर्वात जास्तीत जास्त विकास काम करण्याचं वचन देतो. या ठिकाणी हा रंगारी माधव ते अवस्थान मंदिरचा रस्ता बहुतेक फक्त बीबीएम झालेला दिसतोय, त्याच्यावर कार्पेट झालेलंच नाही. कोण कॉन्ट्रॅक्टर होता काय माहिती नाही, कुणी काम केलंय हा, आणि बिल त्याचं काढलेलं दिसतंय असं आम्हाला भैया सांगतायत. परंतु हा रस्ता पुढील 6 महिन्याच्या आत पूर्ण कॉन्क्रीटीकरण करून देण्याचं वचन मी आपल्या सर्वांना देतो. या मागील बोळ आहेत, गटराचं काम आहे, बरीचशी समस्या आहेत, त्या सुद्धा करण्याचा एक पुढील एक वर्षभरामध्ये त्या सर्व समस्या सोडवण्याचं वचन मी आपल्याला देतो. मी बोलतो रणजितदादा, समशेर दादा आणि आमदार साहेब यांना साक्षी ठेवून बोलत आहे, त्यांनी त्यासाठी मला मदत करावी आणि तो निधी उपलब्ध करून द्यावा, तेव्हा मी ह्या जनतेचं, या वार्डातील जनतेचं मी सर्व विकास पूर्ण करू शकेन. आणि यापुढे मी जाऊन एकच बोलतो की आपल्या संपूर्ण फलटण शहराचे लाडके नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समशेर सिंह नाईक निंबाळकर आणि मी 7 नंबर वार्डचा उमेदवार अशोक जाधव आणि माझ्या बरोबर असलेल्या स्वाती भोसले या तिन्ही उमेदवारांच्या समोरील कमळाचे बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने आपण निवडून द्यावे आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रामाणिकपणे काहीही काम असेल, मी पूर्णपणे माझी ताकद लावून काम करेन. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण हे ह्याबद्दल मी कटिबद्ध आहे. तसेच विविध योजना ज्या काही असतील त्या लोकांपर्यंत पोहोचेल, त्यांना त्यांना लाभ कसा मिळेल हाच माझा प्रयत्न आहे. म्हणजे घरकुलचं अनुदानच्या योजना असो, शौचालय अनुदान योजना असो, बांधकाम कामगार योजना असो, रेशन मिळवून द्यायचं असो, अशा अनेक योजना लोकांपर्यंत मिळवून देईल. आणि सर्वांना प्रश्न होता की म्हणजे आता न्यूज फिरत आहे की निवडणूक 15-20 दिवस पुढे ढकलली जात आहे. सगळे विचारतात आता काय? मी एवढंच बोलतेय की मला त्याची चिंता नाही, तुम्हीही चिंता त्याची करू नका, कारण की मी निवडणुकीपुरतं लोकांमध्ये येणार नाहीये. मी सतत 5 वर्ष जेवढं काही राहील तेवढं माणसात राहणार आहे. तुमचा एवढंच आता शेवटी बोलेल की तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम पाठीशी राहू दे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझ्यासोबत फिरोजभाई अतार उभे आहेत आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठी समशेर दादा उभे आहेत. तिघांचे चिन्ह कमळ आहे. तिघांनाही भरभरून मत द्या आणि त्यांच्या पाठीशी उभे राहा. धन्यवाद.
या ठिकाणी श्री अरुण खरात सर, प्रभाग क्रमांक 12 हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आज या ठिकाणी फलटण नगर परिषदची निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी रंगारी महादेव मंदिराच्या या ठिकाणी कोपरा सभेचं आयोजन केलं आहे. त्या कोपरा सभेसाठी आपल्या माढा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर, आपले दादा, सर्वांचे लाडके दादा, त्याचबरोबर फलटण कोरेगाव मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय सचिन दादा पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित भोसले साहेब, त्याचबरोबर उपस्थित बालराजे ॲडव्होकेट निकम साहेब, आमचे मित्र अनुभैया गावडे साहेब, त्याचबरोबर अभिभैया, उपस्थित सर्व व्यासपीठावर आणि माझ्यासमोर उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी व माझे मतदार बंधू भगिनी, खरं तर गेल्या 30 वर्षाची परिस्थिती, फलटणची दुर्दशा ही किती वाईट होती हे सर्वांनी जाणून घेतले आहे. आणि ही दुर्दशा बदलण्याचं काम आदरणीय माजी खासदार रणजित दादा यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली. त्यानंतर बराचसा 3 वर्षाचा काळ कोरोनाच्या काळामध्ये निघून गेला. 2 वर्ष फक्त दादांना त्या ठिकाणी सापडले विकासासाठी. आदरणीय दादांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय आमदार सचिनदादा पाटील यांना त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आणलं आणि गेल्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये फलटणचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्या ठिकाणी आदरणीय रणजितदादा व आदरणीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असलेलं दिसून येत आहे. परंतु हा फलटणचा विकास होत असताना जे विरोधक आहेत त्यांना मात्र मनामध्ये थोडी सल होती. सतत फलटणचा चेहरा मोहरा बदलत आहे. आपण गेल्या जवळजवळ 5 पंचवार्षिकमध्ये कोणतंही काम नीट व्यवस्थित केलेलं नव्हतं, परंतु दादा ज्यावेळेस त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आले, आमदार साहेब आले, त्याच्यानंतर फलटणचा एवढा मोठा चेहरा मोहरा बदलत असताना आदरणीय दादांना कुठेतरी अडचणीत आणण्याचं, त्यांचं पाय ओढण्याचं असे अनेक प्रकार त्या ठिकाणी आपल्या फलटणमध्ये झालेले आहेत. परंतु दादा थांबले नाहीत, त्याला खचले नाहीत, आदरणीय आमदार साहेब त्याला खचले नाहीत, थांबले नाहीत. आदरणीय दादांनी तो विकास तसा सततपणे त्या ठिकाणी चालू ठेवलेला होता. आज जर आपण पाहिलं तर सर्वसामान्य लोकांपर्यंत प्रत्येक गोष्ट पोहोचवण्याचं काम आदरणीय दादा करतात. प्रत्येक दिवाळीला त्या ठिकाणी किट देण्याचं काम, निवडणूकच आहे, निवडणूक आली म्हणून त्या ठिकाणी दिवाळी लोकांची गोड करावी असं त्यांचा कधी म्हणत नसतं. असे अनेक विकास कामं त्या ठिकाणी केले आहेत. आज जर आपण पाहिलं तर फलटण ही मानभाव पंथीची दक्षिण काशी आहे. त्या दक्षिण काशी असल्या कारण आबासाहेब मंदिर घोड्याची यात्रा या ठिकाणी आपल्या फलटणमध्ये भरत असते. घोड्याची यात्रा भरत असताना त्या ठिकाणी यात्रेला पूर्णपणे बाबासाहेब मंदिराच्या पाठीमागे मोठा डोहा आहे. त्या डोहाची कधीही त्यांनी विरोधकांनी कधी विचार केला नाही की आपण काहीतरी चांगलं व्यवस्थित करावं. मानभाव पंथींना त्या ठिकाणी दक्षिण काशी असल्यामुळे त्यांचं व्यवस्थितपणे कुठेतरी ते यात्रेला डोहा जे काय म्हणजे लोक जात असतात, परंतु आदरणीय दादांनी त्याचा विचार केला. आज जवळजवळ 40 ते 50 लाख रुपये त्या डेव्हलपमेंटसाठी दादांनी आणलेले आहेत. म्हणजे दादांचे बारीक सारीक विचार ते आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांसाठी त्या ठिकाणी शादीखाना, कुठेही त्यांना लग्नासाठी कार्यालय उपलब्ध होत नव्हतं, परंतु दादांनी त्या ठिकाणी जाधववाडीमध्ये शादीखाना सुद्धा त्या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे. असे अनेक कामं जिल्हा कोर्ट इथं आणलं, त्याचबरोबर RTO office आणलं, लोकांना सातारच्या हेलपाटे जाणं येणं बंद झालं. असे अनेक विकास कामं या ठिकाणी दादांनी फलटणमध्ये आणून ठेवलेले आहेत. अशा पद्धतीनं ही विकास कामं आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय समशेरसिंह नाईक निंबाळकर दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे या ठिकाणी मी सभेसाठी हार्दिक स्वागत करतो.
त्या ठिकाणी संस्थांचा नगराध्यक्ष असणार आहे आणि 27-0 ते दादांचं स्वप्न आहे आणि ते सुद्धा पूर्ण होणार आहे. नगरपालिका फलटण नगरपालिका 100% त्या ठिकाणी आपल्याबरोबर असणार आहे, होणार आहे. त्यामुळं कोणी घाबरून जाण्याची गरज नाही. अशा पद्धतीने अनेक विकास कामे या ठिकाणी दादांनी केलेले आहेत. गेल्या पंचवार्षिक मध्ये माझ्या बायको या ठिकाणी नगरसेविका म्हणून काम करत होती. आपण विरोध गटामध्ये होतो तरी सुद्धा बऱ्याचशी कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपल्या बारस्कर गल्लीमध्ये रस्ता, पिण्याची पाईपलाईन, 2 कोटी गटर पाईपलाईन हे सुद्धा त्या ठिकाणी त्या काळामध्ये केलेली होती. त्याचबरोबर त्या ठिकाणी आज गोकुळ भवन ते तारेघर हा रस्ता सुद्धा मंजूर केलेला आहे. अशा पद्धतीनं त्यावेळी सत्ता नव्हती, परंतु आता सत्तेत असणार आहे. त्यामुळे विकास कामं कोणतीही राहणार नाही त्याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या फलटण नगर परिषदेचे नगराध्यक्षाचे उमेदवार आदरणीय शमशेर दादा, त्याचबरोबर 12 प्रभागामधून मी स्वतः आमच्या फुले मॅडम, 8 मधून त्या ठिकाणी आमची सिद्धालीताई, त्याचबरोबर फिरोज आतार साहेब यांना या ठिकाणी, त्याचबरोबर 5 नंबर मधून 7 नंबर मधून आमच्या अशोक दादा भोसलेताई यांना प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी निवडून द्यावं एवढंच मी सर्वांना विनंती करतो. तुमचं कोणतंही काम अडणार नाही, तुमचं 100% काम होणार हे तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
या ठिकाणी.
नमस्कार. राजकीय जन्म ज्या भूमीने घातला त्या भूमीत बोलायची संधी आज मिळते. ज्या भागाने सर्वात पहिल्यांदा मला या भागातलं निवडून दिलं आणि मला राजकीय जन्म घातला त्या भागात आज बोलतोय. दुर्दैवाने यावेळेस वकील साहेब निम्मा भाग माझ्यातून गेलाय, निम्मा भाग माझ्यात आहे, पण तरी सुद्धा आज सांगतो, जो भाग गेला त्याचा मी नगरसेवक नसलो तरी त्या भागातल्या प्रत्येक बाईचा भाऊ म्हणून मी तिथं आज बी आहे, उद्याही राहणार. निवडणुकी जसं आता सीताजी बोलली, समाधान वाटतं. खरंच आहे अशोकराव, निवडणूक 15 दिवस काय दादा, अजून 20 दिवस पुढे जाऊ द्यात, आम्हाला काहीच फरक पडत नाही. आम्ही रोजच निवडणूक आहे अशा पद्धतीने समाजामध्ये काम करतो. आम्ही रोज समाजामध्ये, आम्हाला काय फरक पडत नाही. 15 दिवस काय 20 दिवस निवडणूक पुढे जाऊ द्या, मला खात्री माझ्या बहिणी ह्या 20 दिवसामध्ये रोज कमीत कमी 25 घरं घेऊन त्या 20 दिवसामध्ये प्रत्येक घर परत एकदा कंप्लीट करते. आणि सिद्धालीला पण बरं झालं, आता परीक्षा झाली, तिकडची एक्झाम झाली, आता इकडच्या एक्झामला तुला वेळ मिळाला अजून अभ्यासाला, त्यामुळे कुठं अडचणीला असं मला वाटत नाही. कोणी हवा व्हायचं कारण नाही. आपल्यासाठी एकट्यासाठी निवडणूक पुढे गेली का, पुढच्यासाठी बी पुढे निवडणूक गेली.
महाराष्ट्रातल्या 57 ठिकाणी पुढे जाते, त्याचा निकाल येतोय. निवडणूक पुढे गेली तरी आज सांगतो, सिद्धाली वकील झाली, सोमवारी उठायचं हायकोर्टात लागायचं. आणि निवडणुकीला ज्यांनी ज्यांनी चुकीचं वागल्या, ज्या ज्या अधिकाऱ्यांच्यामुळे ही वेळ आली त्या अधिकाऱ्यांकडनं झालेला शासकीय खर्च पै पै वसुलीसाठी नगरपालिकेच्या विरोधात आपल्याला हायकोर्टात जायचे. तुझ्या आयुष्यातली पहिली केस तुला लढायची. आता वकील झाली आणि कोर्टाविरुद्ध तुला जायचंय, कोर्टाच्या विरुद्ध, आणि तुला ही पहिली केस लढायची. तुझ्या बरोबर बाप म्हणून नाही पण एक नागरिक म्हणून तुझ्या बरोबर 100% असणार आहे. इथला प्रत्येक व्यक्ती तुझ्या बरोबर असणार आहे. तुला लढायचंय, कोर्टात उभं राहायचंय आणि पहिलीच केस सर्वसामान्यांसाठी लढायची. नशीब यायला खूप मोठं नशीब असावं लागतं, कारण नुसती निवडणूक पुढे गेली याचं दुःख नाही. ह्या 15 दिवसात जो निवडणुकीवर शासनाचा खर्च झाला, उमेदवारांचा जाऊ दे, उमेदवारांनी आम्ही आमच्यासाठी करायला सोडून द्या, पण शासनाचा जो खर्च झालाय तो तुमच्या खिशातनं झालाय, तो काय तुमच्या माझ्या सर्वांच्या खिशातनं झालाय, तो वाया गेलाय. आणि तो ज्याच्यामुळे वाया गेला त्याच्या घशातनं वसूल वसूल करायचंय. तू अनुषाची पोरगी तिथे गेल्यानंतर त्याच वाघिणी मी वाघ म्हणून तिथं राहिले, तुला आता वाघीण म्हणून तिथं राहायचंय. अजिबात चुकीच्या पद्धतीने कोणाला काय होऊ द्यायचं नाही. ह्या भागामध्ये खरात तुम्ही म्हटला की कामं काय झाली, कशी झाली, पण तुम्हाला हेच या पद्धतीने सांगतो, मी विरोधात असताना सुद्धा माझ्या भागातली कामं करताना मी त्यांच्या मुडक्यावर बसून, छतावर पाय बसून मी कामं करून आणलेली आहेत, करून घेतलेली आहेत. ह्या रस्त्याचा विषय बाकी का राहिला, तर ह्या रस्त्याच्या विषयात आणि हे जी तीन बोळ आहेत त्या तिन्ही बोळाच्या विषयात माजी नगरसेविका सन्माननीय सुवर्णाताई खानविलकर यांचे पुत्र यांनी तक्रारी दाखल केल्या. नुसत्या तक्रारी दाखल केल्या नाही तर ह्या रस्त्यामध्ये काम न होता वकील साहेब बिल काढलेलं आहे आणि बिल काढून त्यांनी काय केलं, ठेकेदाराची मदत केली, टक्केवारी घेऊन मदत केली, जाहीररित्या सांगतो. आणि हिंमत असेल तर माझी तयारी आहे. 8 नंबरच्या दोन्ही उमेदवारांनी व्यासपीठावर यायचं, आमचेही दोन्ही उमेदवार व्यासपीठावर येतील, होऊन जाऊ द्या समोरासमोर कोण काय करणार ते. जर तुम्ही 5 वर्ष नगरसेविका म्हणून तिथं काम केलं, माझी पोरगी अजून तिथं जायची, त्याच्या आत तिने काय 4 वर्ष काम केलं माऊली म्हणतात ती मांडाल, तुम्ही 5 वर्षात काय केले तुम्ही मांडा. अशोकराव खानविलकरांनी काय केले 5 वर्ष? फक्त वकील साहेब स्वतःच्या भावाला शौचालयाचे 12,000 दिले. अनुप शहाने एकही रुपया शौचालयाचा घेतलेला नाही, पण माझ्या भागातल्या 100 लोकांना शौचालयाचे पैसे दिले मी जाहीरपणे दाखवतो.
मी छातीठोकपणे सांगू शकतो, माझ्या भागातल्या कमीत कमी 500 घरांना मी 12 अंकी करून दिले. 12 अंकी करून देत असताना त्यांना रेशनिंग मिळवून दिले आणि त्यांचा आयुष्यमान कार्ड काढून दिले. ज्या माणसाला स्वतःच्या घराला पाणी आणता आलं नाही, 5 वर्ष टँकरने खानविलकर वाड्यात पाणी जात आहे, म्हणजे स्वतःचा पाणी प्रश्न मिटवता आला नाही. पण माझ्या भागात मी त्या पद्धतीने केलेलं आहे. हनुमाननगर मध्ये गणपती तर मी स्वतःच्या पैशाने जाऊन पाईपलाईन टाकलेली आहे आणि काम पूर्ण केलेलं आहे. तसं यांनी दाखवून द्यावं की इथं मी केलं म्हणून. खानविलकरांनी 5 वर्षात माझ्या ह्या भागात, त्यांच्या तिथलं तर सोडा, माझ्या ह्या भागात त्यांनी कधी काम केलेलं दाखवा, आलेले दाखवा. मी जाहीररित्या त्यांना सांगतो की तुमच्या पुढे मी शरणागती पत्करली. गेलेल्या माणसाशी कधी नीट वागले नाही. वर्ण नेतृत्व करणं आलेलं किट जर द्यायचं म्हटलं तर किट देताना सुद्धा माणसाची काय भाषा वापरली हे त्यांनाही माहिती आहे, ज्यांच्याशी बोलले त्यांनाही माहिती आहे. ती माणसं त्यांना सोडणार नाही. केलेल्या अपमानाची प्रत्येक बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. वकील साहेब, भाषा होती काय फुकाट मत दिली नाही, पैसे घेऊन मत दिली. ती भाषा होती, एवढी मस्ती ज्याला होती त्याला जर तुम्ही तिकीट देत असाल तर ती मस्ती उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज सांगतो,
युट्यूबला प्रगती चळवळ.
अतिशयोक्ती नाही, महादेवाला स्मरून सांगतो, येणाऱ्या निवडणुकी 8 मध्ये दोन्ही उमेदवार कमीत कमी 400 ते 500 मताच्या मताधिक्याने निवडून येणार. केलेलं काम आणि माझ्या हाताला बांधलेली राखी ह्याची आबरू राखली जाणार, ह्याची मला शाश्वती. माऊलीच्या माध्यमातून केलेलं काम आणि 2 वर्ष सलग हाताला राखी बांधली तिथपर्यंत दोन्ही हाताला त्या प्रत्येक राखीची मान आणि राज राखवायचं काम माझ्या बहिणी करतील. कारण मी निवडणुकीला माझी मुलगी म्हणून तुम्हाला कुणालाही मत मागत नाही, तुमची भाची म्हणून तुम्हाला मत मागतोय. तुमच्या भाचीला निवडून आणणार का नाही हे तुम्ही ठरवायचंय. आता मला काय काय म्हटलं अशोकराव, असंच बोलत बोलता बोलता म्हणते काका बायकांना घेऊन निवडणूक लढतोय, तुम्हाला दाखवून देतो बायकांची ताकद काय. दादा, ह्या निवडणुकीला माझी पोलिंग एजंट पासून आणि पोलिंगचा निवडणुकीच्या मतदानाच्या जे मतमोजणी मोजायला जी व्यक्ती असते त्याच्यापासून सगळ्या महिला असतील, एकही ठिकाणी दुसरा पुरुष नसेल. याचा अर्थ पुरुषांवर विश्वास नाही असं नाही, पण माझ्या महिला कुठे कमी नाहीत, माझ्या बहिणी कुठे कमी नाहीत, त्या वाघीण आहेत आणि त्या वाघिणीसारखेच राहणार. आणि त्या सिद्धाली शहा निवडून येणार म्हणजे प्रत्येक माऊलीची सदस्य, माझ्या भागातली माझी प्रत्येक बहीण नगरसेविका लढत त्यामुळं कुणीही काळजी करू नका. कुणी काय बी सांगू द्या, कोण जातीवादावर जाईल, कोण म्हणल जातीवाद बघा, जात बघा, धर्म बघा, तर मी तुम्हाला आज सांगतो, जात पात बघणाऱ्यातला आमचा भाग तर नाही. आमच्या भागामध्ये कधीच जातीवाद झालेला नाही. दुसरी गोष्ट ती की आता कोणीतरी काढेल माझं अशोकची जमत नाही, अशोकची माझी दोस्ती नाही, माझी तिसऱ्या कोणाची दोस्ती, कोणीही डोक्यात घ्यायचं नाही. अशोक जाधव म्हणजे अनुप शहा, अनुप शहा म्हणजे अशोक जाधव. आपल्या भागामध्ये जर मतदान कमी झालं तर गटारीचा शिक्का आपल्यावर बसणार आहे. तुमच्या भावावर गटारीचा शिक्का बसून देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. माझी आई किंवा काकी म्हणजेच भोसलेताई आहेत. माझ्या भोसलेताईंच्या मागे खंबीरपणे उभा राहावा. आपला जो भाग 8 नंबरला जोडला गेलाय, 7 नंबरला जोडला गेलाय, त्या 7 नंबरला गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला माझ्या हात जोडून विनंती आहे, काही करा, कसंही करा, पण आपल्या भागामधनं कसल्याही परिस्थितीत, कुठल्याही परिस्थितीत अशोक जाधव आणि भोसलेताईंना मताधिक्य मिळलंच पाहिजे. आणि सिद्धालीला मदत भूमिका तुम्ही मत देत असताना एक मत देऊन चालणार नाही. माझी शपथ आहे तुम्हाला की तुम्हाला मत देताना तिन्ही मतं कमळाला द्यावी लागणार आहेत. सिद्धालीला एक मत, फिरोजला एक मत आणि नगराध्यक्षाचे उमेदवार संशोधकांना एक मत. तुम्ही बांधलेल्या राखीला एक गाठ बांधली होती का? तुम्ही तीन तीन गाठी बांधत होता का? बांधत होता ती सुटू नाही म्हणून. तसंच तीन तीन मतं द्यायचे, एक मत द्यायचं नाही. एक मत बांधून तुम्हाला उपयोग होणार नाही. त्या राखीला जसं तीन मत तुम्ही तीन गाठी बांधत होता, तसं मत देताना सुद्धा फिरोजला एक मत, सिद्धालीला पहिलं मत फिरोजला द्यायचंय, दुसरं मत सिद्धालीला द्यायचंय आणि तिसरं जे वरचं मत आहे ते तुम्हाला संशयदारांना द्यायचंय. कुठेही कुणीही गद्दारी करायची नाहीये. तुम्ही केलेली गद्दारी म्हणजे मी केलेली गद्दारी. तुम्हाला तुमच्या भावावर गद्दारीचा शिक्का आणायचंय का हे तुम्ही मनाशी ठरवा. आणि कोण सांगेल मत देतानाही तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला मताचा अधिकार दिलाय, तो तुमचा अधिकार आहे, तो कुणाचा अधिकार नाही. ज्यावेळेस मत द्यायला जाताल त्यावेळेस तो परमेश्वर आणि तुम्ही, तिथं ना मी आहे, ना रामभाऊ आहे, ना दादा आहे, तिथं तुम्ही देणार आहे. फक्त एक सेकंदासाठी डोळे बंद करायचे, डोळ्यापुढे आणायचं की आपली कामं 5 वर्ष कोणी केली आणि ज्यांनी केली तुम्हाला वाटतं त्याला मत द्या. मी जर केली नसतील तर मलाही मत देऊ नका, जाहीरपणे सांगतो. जर तुमच्या सुखदुःखात मी आलेलो नसेल, जर मी तुमच्या सुखदुःखात येऊ शकलेलो नसेल तर मला नगरसेवक व्हायचा अधिकार नाही, माझ्या पोरीलाही तो अधिकार नाही. तुम्हालाही माहिती, 4 वर्ष माऊली चालवताना ती पोरगी सावलीसारखी तुमच्या बरोबर होती, तुमच्यामध्ये मिसळून होती. ती माझी पोरगी म्हणून नाही, तुम्हाला प्रत्येकीला काकी दादी म्हणूनच होती. कधी तिने तुम्हाला एकेरी उल्लेख केलेला नाही. हे संस्कार माझे तिच्यावर नाही.
आणि कोण कुठली 5 वर्ष दिली ना संधी, मागच्या वेळेस मी पण आता महिला आहेत म्हणून काय मारली म्हणत नाही, पण मारली. काय झाला अवस्था, मला बी टांग मारली. दादा ज्या घरात कधी तुला नव्हता, आप्पांनी 2 वेळा त्यांच्या अंगावर बुक्का टाकला. का आप्पा टाकला नाही? आप्पांनी त्यांच्यावर 2 वेळा बुक्का टाकला. मी माझ्या घरात तशी दादा घरात ठेवलं आणि त्यांना उमेदवारी द्यायला लागली. राजे त्यांच्या घरात कधी गुलाल नव्हता, त्यांच्या घरात गुलाल ह्या अनुपशाने तिकीट द्यायला लावलं आणि मग त्यांच्या घरात गुलाल पडला. मला मस्ती किंवा त्याच्याबद्दलचा काही गर्व नाही, पण केलेल्या गोष्टीच्या मदतीची थोडी तरी ठीक आहे, माझ्याशी करायचं होतं. कदाचित ह्या ठिकाणी बसल्या कुणाचं माझ्याशी वैर असू शकतं, माझ्याकडे एखादा शब्द त्यांना वाकडा बोललेला गेला असू शकतो, पण माझ्या पोरीने तुमच्याशी काही वैर केलेलं नाही. तिच्या आयुष्याची सुरुवात आहे. त्या सुरुवातीच्या काळात आपल्या भागातली पोरगी म्हणून तिच्या मागे उभा राहणार का नाही हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. हा निर्णय तुमचा आहे. तुमच्या निर्णयाला कुणीही आडवं येऊ शकत नाही. माझ्या बहिणीच्या निर्णयाला माझा दाजी आडवा येऊ शकत नाही आणि त्यांचा भाऊ म्हणून मी पण आडवा येऊ शकत नाही. तुम्ही मनाशी निर्णय घ्या, तुम्ही घेतलेल्या मनाशी ठाम राहा निर्णयाशी आणि शांतपणे विचार करा की आपला कोण आहे. राखी बांधलेला भाऊ आपला आहे का नुसता आज गोड गोड बोलतो येतो तो आपला आहे. 5 अशोकराव 9 वर्षापूर्वी रोज गडी इथे बसायचा, रोज ह्या कट्ट्यावर बसायचा. निवडणूक झाल्यानंतर 2 महिन्यात तो गडी गायब झाला. ते 9 वर्षांनी आत्ताच आला. खरं तर 9 महिन्यात पोरगे जन्माला येतो, 9 वर्षांनी पण आमच्या वार्डावर जन्माला आला. तो कधी आमच्यात आलाच नाही. आणि निवडणूक पुढे गेली का कधी झाली ह्याची काय काळजी करायचं कारण नाही. आपला निर्णय ठरला नाही, आता आपण मत द्यायचंय आणि कुणाला द्यायचंय, मग ते कधीही देऊ. आज उद्या निवडणूक लागली तर उद्या देऊ, महिन्याने निवडणूक लागली तर महिन्याने देऊ, पण आपला निर्णय ठरलाय त्याप्रमाणे आपलं मतदान करायचं. आणि आपला निर्णय एकच आहे, तिन्ही मतं कमळाला. आणि जे 4 नंबर मध्ये येतात, 12 नंबर मध्ये येतात, 12 नंबर मध्ये पण तिन्ही कमळ आहे, तिथेही तिन्ही कमळ चालवायचे. 8 नंबर मध्ये पण तिन्ही कमळ आहे, तिथेही तिन्ही कमळ चालवायचे. 4 नंबर तर सांगायचं ना, ते सांगायचं ना, नाही विचारतोय तुम्हाला. 4 नंबर मध्ये आमच्या नाईकताईंचं घड्याळ चिन्ह आहे आणि राहुल निंबाळकरांचं कमळ आहे. तिथं नाईकताईंना घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबा आणि राहुलच्या कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून विजयी करा. फक्त मेहरबानी करून कुठंच तुम्ही एक वर इकडं तिकडं अजिबात काय करू नका. तुमच्या इकडं तिकडं केल्यामुळं आमच्यासारख्याला तोंड दाखवायला जागा राहत नाही पक्षामध्ये, आणि ती वेळ आमच्या कुणावर आणू नका.
विनंती एवढीच राहील. आणि राहिला विषय शहराचं वातावरण काय सांगतंय, अहो नवरा बायकोच्या भांडणात कोण पडतं का? तुमच्या शेजारी नवरा बायकोचं भांडण चालत तर पडतं का? तुम्ही जाता का म्हणजे? मग आपण नगराध्यक्षाच्या नवरा बायकोच्या भांडणात जायचं का? नवरा बायकोचं भांडण नाही का हे? आमदार साहेब मला एक सांगा, चला इथं आदरणीय अनिकेत राजे काय म्हटले, मी राजा आणि समशेर कोण आहे त्यांचे धनी. हे मी म्हणतोय का? ते म्हटले का नाही म्हटले? नसेल तर इथं चॅनलवाले ते दाखवतील म्हटलेत का नाही म्हटले. पण धनी कुणाला म्हणतात? तुम्ही धनी कुणाला म्हणता?
नवऱ्याला.
तुम्ही धनी कुणाला म्हणता सांगा ना.
नवऱ्याला.
मग मला सांगा, संशय झाला कोण झाले अनिकेत राजेंचे? नवरा. म्हणजे त्या कोण झाले? ते कोण झाले? बायको. मग नवरा बायकोच्या भांडणात आपण जायचं का? कुठे जाता? दोघांच्या भांडणात आपण कुठे जाता? शेवट बायको नवऱ्याची बाजू घेणार आणि आपण कुठे संशयाच्या विरोधात जाता? ती उद्या उठून त्याची बाजू घेऊन मोकळी होईल, आपण कुठे विरोधात जातो? आपण आधीच म्हणा की नवरा बरोबर आहे म्हणून मोकळं व्हा. उद्या ती बरोबर म्हटल्यावर तरी जायचे, त्यापेक्षा आजच आपण म्हणू संशयच बरोबर आहे, संशय निवडून आलाय, विषय संपला. यापेक्षा वेगळं काही सांगत नाही. फक्त एकच विनंती करेल, आपल्या भागात मताधिक्य हे सर्वाधिक दिसलं पाहिजे संशयासाठी पण आणि जुन्या गावठाणासाठी. आम्हालाही भांडताना तिथं संधी राहते. आणि सुदैवाने 8 नंबर वाले तुम्ही नाही सुदैवी, आतापर्यंत मी एकटा भांडत होतो, पण मी गावठाणचा होतो, त्यामुळं सवतीचा होतो. आता घरचा उमेदवार तिथे अशोकराव तिथे, त्यामुळं घरचा उमेदवार असल्यामुळं दादांना पण द्यावाच लागेल, हे मी आज जाहीररित्या सांगतो. आणि आमदार साहेबांपाशी माझा मशिरा थोडा बहुत चालतोय, त्यामुळे काय अडचण येणार नाही. आणि तशी लयच अडचण आली तर शिवरूप राजे आहेतच की आपल्याला. त्यामुळं तुम्ही फंडची कशाची काळजी करू नका. हा रस्ताचा फंड ऑलरेडी पडलेला आहे. आणि जे आपण आता खरात साहेब सांगितलं ना ढोहाचं, त्या ढोहाचा विचार करून त्या ठिकाणी आमदार साहेबांनी 40 लाख रुपये टाकले. त्या ठिकाणचं जे सुशोभीकरण होईल त्यामध्ये एक पाणी घाण पाण्याची पाईपलाईन बाजूला निघेल आणि जी मधला कुंड तयार होईल तो इतका स्वच्छ असेल की तिथं पोहता येईल मुलांना, इतका स्वच्छ असेल. पोहायला देणार नाही कारण ते पाणी तीर्थाचं असेल, आपल्याला तिथं देणार नाही, पण इतका स्वच्छ असेल की जर रुपया टाकला तर रात्री सुद्धा एक रुपया दिसेल, एवढं पाणी स्वच्छ असेल.
40 लाख रुपये टाकले तर आमदारांनी शब्द दिलाय, कमी पडले तर अजून 40 देतो, पण तिथं स्वच्छ करायचं. देवाच्या ठिकाणी आपल्याला घाण ठेवायचीच नाही. दादांच्या मागे लागून ज्या ठिकाणी वकील साहेब ज्या ठिकाणी अक्षरशः हगणदारी होती त्या ठिकाणी चारी बाजूनी भिंत घातली, ग्राउंड तयार केलं. आता मी दादांचं तर नाव घेणार असतो, त्यावेळेस मला अभिभयांचं पण नाव घ्यावं लागलं. अभिभयांनी आणि दादांनी मला 20 लाख रुपये दिले आणि त्या 20 लाख रुपये मला दिले म्हणजे टेंडर काढलं तर म्हाताऱ्या भैयांनी घेतले, त्याचा शासकीय निधी दिलाय, तिथं सगळं पेविंग ब्लॉक झालंय. आता मी दादांच्या अभिभयाच्या मागे लागलोय, मला त्याच्यावरती छप्पर टाकून द्या आणि तिथं 1000 खुर्च्या ह्याची व्यवस्था द्या. कारण माझ्या भागातलं लग्न असेल, मुंजीचा कार्यक्रम असेल, वाढदिवसाचा कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी करता आला पाहिजे. आणि परवा त्यातले 20 लाख रुपये काहीतरी अभिभयांनी मला अल्पसंख्याक फंड द्यायचं कबूल केलंय, ते मिळणारच. जे जे बोललं ते कम्प्लीट केलं, राहिलंय ते पुढेच्या माध्यमातून कम्प्लीट होईल हे नक्कीच शब्द देतो तुम्हाला. दादा नशीब लागतो स्वतःची पोरं, स्वतःची पोरगी आपल्या समोर डोळ्यासमोर आपली राहिलेली जी काही स्वप्न आहे ती पूर्ण करते, त्याच्यासाठी नशीब असायला लागतं. मला काळजी आणि त्याला काळतंय, फक्त माझी काळजी माणसात आहे, त्याचं काळट पुण्यात मध्ये. ही संस्कृतीची माणसं आपल्याला पाहिजेत का? समशेर दादा तुम्हाला 24 तास भेटणार आहे, कधी गेलं तर. ह्यांना भेटायचं असेल तर सोमवार ते गुरुवार, गुरुवारी कुठे तर पुण्याला, आणि परत सोमवारी सकाळी येणार. जमलं तर येणार, नाही जमलं तर नाही येणार. अशा माणसाला मत द्यायचंय का हे तुम्हाला ठरवायचंय. मी या ठिकाणी पुन्हा एकदा शेवटची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.